मी पाचशे तेवीस लोकांना भेटलो. किती? मी काल चौदाशे चौवेचाळीस लोकांना चिंचवडमध्ये भेटलो, पिंपरीमध्ये. पंधरावी लोकसभा आहे, बत्तीस हजारच्या वर जनसंवाद झाला. दादा, या बत्तीस हजारामध्ये फक्त पाच लोकांनी पाच लोकांनी सोडून सर्वांनी म्हटलं या देशाचे पंतप्रधान
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा
पाचशे तेवीस लोकांपैकी पाचशे तेवीस लोकांना भेटलो, त्यातल्या फक्त एकाने म्हटलं, माझ्याकडे कॅमेरामध्ये नोट आहे, एकाने फक्त म्हटलं, बाकी सर्वांनी पाचशे बावीस लोकांनी कोण म्हटलं? तुम्ही साक्षी आहे का नाही आहे? माझ्या मुस्लिम भावांनी म्हटलं या देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे? जनता स्टोअरच्या लोकांनी म्हटलं, जनताच्या. मी जेव्हा पहिले दादाने मी गेलो, पहिल्या हॉटेलमध्ये गेलो, तिथे एक गरीब शेतकरी बसला होता, मध्यमवर्गीय, आर्थिक दुर्बल आहे. त्याला विचारलं देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे? त्यांनी सांगितलं आम्हाला मोदीजी पाहिजे. मी त्यांना कारण विचारलं, त्यांनी कारण सांगितलं की माननीय प्रधानमंत्री मोदीजी मला सहा हजार रुपये पाठवतात, चंद्रकांत दादा, एकनाथ शिंदे, देवेंद्रजी सहा हजार रुपये पाठवतात, मला बारा हजार रुपये मिळतात, म्हणून मी युरियाची बॅग घेतो, म्हणून मी सल्फेट घेतो, म्हणून मी माझ्या शेतामध्ये पीक पाणी काढतो, मला प्रधानमंत्री मोदीजी पाहिजे. मी पुढे गेलो, पुढे गेल्यावर एक मुलगा भेटला, त्याच्या हातात माईक दिला, प्रधानमंत्री कोण पाहिजे? त्यांनी म्हटलं या देशाचे पंतप्रधान आम्हाला नरेंद्र मोदीजी पाहिजे. मी त्यांना कारण विचारलं, त्यांनी कारण सांगितलं की या देशाचे पंतप्रधान मोदीजी पाहिजे. त्याचं कारण विचारलं, त्यांनी कारण सांगितलं बावीस जानेवारीला एकशे चाळीस कोटी भारतीयाचं स्वप्न साकारलं जाणार आहे.
अजून नक्की नाही काय?
किती तारीख आहे? काय होणार बावीस जानेवारीला? त्यांनी सांगितलं पाचशे वर्षापासून या देशाची प्रतीक्षा एकशे चाळीस कोटी भारतीय करत होते. एकशे चाळीस कोटी भारतीयाचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येला निर्माणाकरता प्रधानमंत्री मोदीजीला यावं लागलं, एक कमलाचं मत घ्यावं लागलं. त्यांनी सांगितलं मला मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे.
आता बुचकेताई, बावीस जानेवारी जानेवारी फरवरी मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट, आठ महिने तुमच्याकडे जनता बघताय. या आठ महिन्यामध्ये या जुन्नर विधानसभेतनं पाच हजार लोकांना अयोध्याला घेऊन जाण्याकरता तुम्हाला तुमची यादी तयार करावी लागणार आहे. कुणाकुणा जायचं आहे अयोध्येला? अयोध्येला रामाचं दर्शन कुणाकुणा घ्यायचं आहे? प्रभू रामचंद्राचं दर्शन कुणाकुणा घ्यायचं आहे? सर्वांना घ्यायचं आहे का? सर्वांना घ्यायचं आहे? राजेंद्र हेर रेसेस तुम्हाला राजेंद्र वाले कुठं आहे? राजेंद्र वाले तुम्हाला जात आहे? बुचकेताई आता पाच हजार लोकांना घेऊन जाणार आहे. सर्वांनी उद्यापासून नोंदणी करा आणि काही कमी जास्त झालं तर चंद्रकांत दादा आपल्या पाठीशी आहे, काही काळजी करायची गरज नाही. या देशाचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्राचं संस्था. मी पुढे गेलो, पुढे एक अजून मुलगा भेटला अठरा वर्षाचा, त्याचं मतदान आता येणार आहे. त्यांनी सांगितलं आता माझं मतदान येणार आहे. मला मत कुणाला देणार? त्यांनी भाजपाला म्हटलं. मग प्रधानमंत्री कोण पाहिजे? त्यांनी सर मोदीजी पाहिजे. त्यांनी सांगितलं काँग्रेसने एक पाप केलं होतं पासष्ट वर्षापूर्वी देशाच्या स्वातंत्र्यानंतर काश्मीरला तीनशे सत्तर कलम लावून लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकत नव्हता. सत्तर वर्षानंतर कमळाचं फूल आलं, मोदीजी आले आणि लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकतो आहे. तीनशे सत्तर कलम हटवून भारत आणि काश्मीर एक करण्याचं, काश्मीर ते कन्याकुमारी एक करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. म्हणून मी कमळाला मत टाकणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कोण कोण गेला काश्मीरला? काश्मीरला कोण कोण गेलाय? जम्मूला कोण गेलाय? काश्मीरला कोण कोण गेलाय? तुम्ही गेलाय? देशामध्ये अठरा लाख लोक काश्मीरला जायचे. आपल्या भारताचं काश्मीर अठरा लाख लोक जायचे. पण मोदीजींनी तीनशे सत्तर कलम अमित भाईंनी हटवलं. आज एक कोटी ऐंशी लाख लोक मय वर्षाचे काश्मीरला जातात. एक कोटी ऐंशी लाख लोक. आणि लाल चौकामध्ये तिरंगा ध्वज फडकतोय. एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान, दोन झेंडे भारतामध्ये. आणि म्हणून देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदी मोदी
मी एका म्हाताऱ्या आपल्या सत्तर वर्षाच्या आईला भेटलो. तिला विचारलं देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे? तिने माझ्या हातामध्ये नारळाचं पाणी दिलं.
माहिती आहे का तुम्हाला नारळाचं पाणी पिलं? मी तिला विचारलं प्रधानमंत्री कोण पाहिजे, त्यांनी सांगितलं मोदीजी पाहिजे. तिने म्हटलं मी ज्या ज्या दुकानामध्ये बसली आहे, नारळाचा केळ्याची दुकान चालवतो आहे, मोदीजींनी दोन लसी मला नसत्या दिल्या कोरोनाच्या काळामध्ये, माझा जीव वाचला नसता, माझा संसार वाचला नसता, माझी मुलं बाळं वाचले नसते. मोदीजींनी अठरा हजार रुपयाच्या दोन लसी मला दिल्या म्हणून माझा जीव वाचला, म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिजे. बंधू भगिनींनो, पाचशे तेवीस लोकांनी पाचशे तेवीस प्रश्न केले. मला तुमच्या समोर प्रश्न करायचा आहे. खरं तर मला या ठिकाणी तुमच्या समोर दोनच प्रश्न करायचे आहेत. या महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष चौदा ते एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीसजी अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेते मुख्यमंत्री होते. आमचे चंद्रकांत दादा महसूल मंत्री होते. देशाच्या इतिहासातलं सर्वात चांगलं काम माननीय एक मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलं. केलं की नाही केलं? देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून सर्वोत्कृष्ट काम केलं की नाही? आमच्या दादांनी महसूल मंत्री म्हणून काम केलं. पण देवेंद्रजी मुख्यमंत्री होऊ नये म्हणून त्यांच्या पाठीत खंजीर कोणी खुपसला? तुम्हाला सवाल आहे माझा, कोणी खुपसला? देवेंद्रजी मुख्यमंत्री होणे म्हणून कोणी बेईमानी केली? तुम्हाला विचारला, सर्वांना जोरात सांगा. आणि दुसरे, वा टाळ्या वाजवायच्या कडे जोरात. पण इच्छा इथंच, इच्छा इथंच, इच्छा इथंच. काय झालं? काय झालं? एक मर्द मराठा एकनाथ शिंदे सारखा नेता सत्तेला लाथ मारून बाहेर आला आणि सांगितलं हिंदुत्वाच्या विचाराकरता सरकार तयार झालं होतं, उद्धव ठाकरेंनी बेईमानी केली, देवेंद्रजीच्या पाठीत खंजीर खुपसला, मी देवेंद्रजीच्या पाठीच्या मागे उभा राहील. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनण्याकरता सत्ता नाही सोडली मित्रांनो, दादा साक्षी आहे, मुख्यमंत्री बनण्याकरता नाही तर बेईमानीचा राज म्हणून टाकण्याकरता एकनाथ शिंदेजी बाहेर आले आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आज देवेंद्रजी, एकनाथजी आणि आता कोणाला काय म्हणला अजितदादांनी?
मोदी जैसा कोई नहीं, मोदी है तो सब मुमकिन.
शरद पवार साहेबाला किती चिंता वाटत असेल आता? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? छान छान वाटतंय की घाणघाण वाटतंय? छान छान वाटतं. तुम्ही सांगता कसं वाटतं? आता शरद पवार साहेबांना त्यांची पार्टी कुठं कुठं राहिली आहे याकरता दौरा करावा लागतोय. करावा लागतोय की नाही? अजित दादांनी म्हटलं या जगामध्ये जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता एकाच नेत्यामध्ये आहे, त्या नेत्याचं नाव आहे नरेंद्र मोदीजी. म्हणून मी मोदीजींना समर्थन देण्याकरता आलो आहे.
उद्धव ठाकरेची काय परिस्थिती आहे? हमदो काय परिस्थिती आहे?
माझा कुटुंब माझी जबाबदारी.
मी मुख्यमंत्री, माझा पोरगा मंत्री, बाकी शिवसैनिक. एकनाथ शिंदेनी आता संपूर्ण शिवसेना खाली करून टाकली. एकनाथ शिंदेनी संपूर्ण शिवसेना आता त्यांच्याकडे गेली. आता उरले सुरले जशी अशी लोकसभा निवडणूक येईल, मोदीजी येतील, तसंच तसे संपूर्ण एकनाथ शिंदेकडे आल्याशिवाय राहणार. काँग्रेसच्या हात फारच वाईट आहे. काँग्रेसच्या हात कसे हो? काय म्हटलं वडेट्टीवारनं परवा? विजय वडेट्टीवारनं काय म्हटलं? विजय वडेट्टीवार कोण आहे? काँग्रेसचे नेता आहे. काय म्हटलं वडेट्टीवारनी? या महाराष्ट्राच्या विधान परिषदमध्ये सहा वेळा काँग्रेसचे आमदार, आमच्या विदर्भातले ब्रह्मपुरीचे वडेट्टीवार जे विरोधी पक्षनेते झाले, त्यांनी म्हटलं, कोणी सांगता काय म्हटलं? वा, तुमच्याकडे तर नारायणगावमध्ये सुपर कलाकार लोक आहेत. त्यांनी म्हटलं, ज्या नेत्याला भाषण देता येत नाही तो नेता होऊ शकत नाही. आणि त्यांनी म्हटलं, राहुल गांधीला भाषण देता येत नाही तो तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत प्रधानमंत्री होऊ शकत. आणि म्हणून दोन पाचशे तेवीस पैकी पाचशे बावीस लोकांनी कोणाचं नाव घेतलं? एक काँग्रेसचा नेता म्हणतो महाराष्ट्रात की राहुल गांधीला भाषण देता येत नाही, राहुल गांधी नेता बनू शकत नाही. दादांनी नाही म्हटलं, मी नाही म्हटलं, हे कोणी म्हटलं? काय पार्टी हालत करून ठेवली हो? एक पाव जटाव गरिबी हटाव, काँग्रेस पार्टीच आहे. आणि म्हणून तुम्हाला माझा सवाल आहे, तुमच्या समोर माझा प्रश्न आहे, सर्व कार्यकर्त्यांसमोर, नेत्यांसमोर, की मुंबईमध्ये मोदीजीला हरवण्याकरता कोण कोण आला होता मागच्या महिन्यात? किती पार्ट्या आल्या? चोवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस आल्या होत्या. किती पार्ट्या आल्या सांगा तुम्ही मागच्या लोक तिकडे मागे तुम्ही सावलेत प्रश्न आम्हाला उन्हात उभा केलाय. किती पार्ट्या कुठे थांबल्या होत्या मुंबईला? कुठे हॉटेल कुठला? हया. कोणतं हॉटेल? हया. त्यांना सर्व माहिती आहे. हयात मध्ये काय जेवण केलं? बिर्याणी. बिर्याणी खाल्ली तर माझं काही म्हणणं नाही, बिर्याणी खाऊ द्या. पण असे हात वर करून अठ्ठावीस पार्ट्यांनी सांगितलं, आम्ही मोदीजींचा पराभव करणार आहे. मुंबईच्या एअर कंडिशन हॉटेलमध्ये, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सांगितलं, असे हात वर केले, एकामेकाला मुठा आवडल्या. पवार साहेब, उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नाना पटोले एकामेकाचा घट्ट मुठ्ठी भरली. त्यांना माझा सवाल आहे, त्या हॉटेलमध्ये असणाऱ्या त्या अठ्ठावीस लोकांना जरा नारायणगावमध्ये येऊन पहा. नारायणगावचे लोक म्हणतात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पाहिजे आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिजे.
काल चिंचवडमध्ये चौदाशे बेचाळीस लोकांनी मोदीजी म्हटलं. आणि माझा सवाल तुमच्या समोर आहे, या अठ्ठावीस पार्ट्यामध्ये एक पार्टी अशी आहे, तामिळनाडूची पार्टी. चेन्नईचे तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टालिन अठ्ठावीस पार्ट्यामध्ये आहे. स्टालिनचा पुत्र कोण? उदयनिधी. काय म्हटलं उदयनिधी? वा, मला तुमच्या समोरच तुम्हाला विचारत आहे. उदयनिधी ज्यांनी शरद पवार साहेबांशी युती केली, अठ्ठावीस पार्ट्यामधला स्टालिन, त्यांनी शरद पवार साहेबांनी उद्धव ठाकरेची युती केली आणि म्हटलं आम्ही मोदीजींचा पराभव करू आणि जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही पहिलं काम करू, या देशाची हिंदू संस्कृती जमिनीत गाळून टाकण्याचं काम करू, हिंदू संस्कृती संपवून टाकू. हे तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही सांगा, तिकडले मान्य आहे का? चप्पलच्या दुकानातले लोक तुम्हाला मान्य आहे का? हे हिंदू संस्कृती संपवण्याची भाषा मान्य आहे का? देव देश धर्म संस्कार टिकवणारी हिंदू संस्कृती संपवण्याची भाषा मान्य आहे का माझ्या बहिणीनो? आठ हजार वर्षापूर्वीचा प्रभू रामचंद्राचा देश, पाच हजार वर्षापूर्वीचा पाच हजार वर्षापूर्वीचा प्रभू भगवान श्रीकृष्णाचा देश, तथागत गौतम बुद्धाचा देश, मोहम्मद पैगंबराचा देश, छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र. तुम्हाला मान्य आहे का हे? हिंदू संस्कृती संपून टाकू, मोदीजीचा पराभव करू, हे तुम्हाला मान्य आहे का? जरा जोरात हात करून सांगा मला. मग तुम्ही काय करणार आहे?
म्हणणाऱ्याला मातीत गाडून टाकू, म्हणणाऱ्याला मातीत गाडू
काय करणार? तुम्ही एकटे केलं होईल काय?
सगळ्यांनी.
किती घरी जाणार? मी पाचशे तेवीस गेलो, तुम्ही किती घरी जाणार आहे? मी पाचशे तेवीस घरी जाऊन आलो आज. तुम्हाला आपल्या आपल्या गावात घरोघरी जायचं. काय सांगत आहे? शरद पवार साहेबांना प्रश्न विचारत आहे. काय विचारत आहे? पवार साहेब, तुमच्या पार्टीने, तुमच्या युतीने म्हटला, तुमच्या उदयनिधीने म्हटला, तुमची ज्याच्याशी युती केली हिंदू संस्कृती संपवून टाकायची. तर शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेबांना माझा सवाल तुमच्या माध्यमातून आहे. कालही मी बोललो, मीडिया समोर बोललो, त्यांनी उत्तर दिलं नाही, त्यांना उत्तर द्यावं लागेल. तुम्हाला उदय उदयनिधी सोबत युती करायची की नाही? हो किंवा नाही? नाही, शरद पवार साहेबांनी जाहीर केलं पाहिजे. जर तुम्हाला हिंदू संस्कृती जिवंत राहिली पाहिजे असं वाटतं, पवार साहेब तुम्ही युती तोडणार आहे का? उद्धव ठाकरे वयात गेले, ते हिंदुत्वाला त्यांनी गाणं ठेवलाय. उद्धव ठाकरेंना सवाल आहे, तुम्ही आता उदयनिधीची स्टालिनची अठ्ठावीस पार्टी युती तोडणार आहे का नाही? त्यांनी तोडली पाहिजे का नाही युती? तोडली पाहिजे का नाही? अठ्ठावीस पार्ट्याचा एक पार्टी म्हणते हिंदू संस्कृती संपून टाकू, मग उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब त्यांनी युती तोडली पाहिजे की नाही? नाही तोडली तर आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्यासमोर एकच प्रश्न घेऊन आलो आहे. जेव्हा तुमच्याकडे एप्रिल महिन्यामध्ये मोदीजीला प्रधानमंत्री करण्याकरता गावामध्ये मशीन येईल, त्या मशीनवर एवढ्या जोराने बटन दाबायची. किती जोराने दाबायची? किती जोराने? काय वा, फक्त बटन तोडू नका, मोदीचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा, चारशे चाळीस व्होल्टचा करंट शरद पवार आणि उद्धव ठाकरे लागला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा आपला लोकसभेचा खासदार निवडून आला पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेल, आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड चांगलं सरकार आहे. चंद्रकांत दादा सरकार नेता सरकारमध्ये आहे, देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा आहे. मला एवढंच सांगायचं आहे, या महाराष्ट्राला क्रमांक एक वर आणण्याकरता, या महाराष्ट्राच्या विकासाकरता मोदीजी, देवेंद्रजी आम्ही सर्व लोक काम करतो आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, या देशाला जगातला आत्मनिर्भर भारत करण्याकरता, जगातला सर्वोत्तम भारत करण्याकरता आपण सर्वांनी आपण सर्वांनी दोन्ही हात वर करू. मोदी मोदी जोरात, भारत माता की. खूप खूप धन्यवाद.